हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत येसूर मसाला रेसिपी. तर मी किती स साध्या आणि सा सोप्या पद्धतीने हा मसाला बनवला आहे ते तुम्ही पाहू शकता. तर मी ते साहित्य घेतलेले आहे, एक डबा बाजरी, हे सर्व साहित्य मी एका डब्याने मोजून घेतलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला एक डबा बाजरी, थोडे खडे मसाले घेतले आहेत, त्यानंतर गहू घेतलेले आहेत दोन चमचे जिरे आणि त्याच डब्याने मी अर्धा डबा इथे हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, तसेच अर्धा डबा धणे घेतलेले आहेत आणि अर्धा डबा असे तांदूळ घेतलेले आहेत. तर हे सर्व साहित्य मी या डब्याने मोजून घेतलेले आहे. तर आपण आता वेळ न घालवता कृती पाहूयात. तुम्ही हे सर्व साहित्य कुठल्याही प्रमाणाने मोजून घेऊ शकता, परंतु प्रमाण हे योग्य असले पाहिजे, एकास अर्धा हे प्रमाण असले पाहिजे. तर चला आता इथे कढई गरम झालेली आहे आणि त्यामध्ये मी आता बाजरी भाजून घेते. लक्षात ठेवायचे, बाजरी अगदी मंद गॅसवर भाजायची आहे, जेणेकरून ती जळणार नाही आणि छान आतून भाजली जाईल. गहू आपल्याला अगदी थोड्या प्रमाणात घ्यायचे आहे, कारण जास्त गहू टाकले तर आपला येसूर चिकट होऊ शकतो आणि मग भाजीला चव राहत नाही. तर मी इथे बाजरी भाजून घेते. आपल्या बाजरीचा रंग आता बदलायला चालू झाला आहे आणि जेव्हा त्यामध्ये लाह्या बनायला लागतील तेव्हा आपण समजून घ्यायचं की आता बाजरी व्यवस्थित भाजलेली आहे. गॅस बंद करायचा आणि मग बाजरी काढून घ्यायची. आता आपण हरभऱ्याची डाळ भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी डाळ कढईत टाकून घेतली आहे आणि अगदी अशा मंद आचेवर ही डाळ आपल्याला हलवायची आहे. आपल्याला हे सर्व साहित्य सतत हलवत राहायचे आहे, जेणेकरून ते खाली लागणार नाही आणि जळणार नाही, कारण आपण हे विदाऊट तेलच सर्व साहित्य भाजून घेत आहोत. आता आपली डाळ छान अशी भाजलेली आहे. त्यानंतर कढईमध्ये आपण तांदूळ भाजून घेऊया. तांदूळ हे अगदी छान असे लाल परतले गेले पाहिजे, तरच त्याचा कच्चेपणा निघून जातो.
लालसर भाजलेले तांदूळ मी ताटामध्ये काढून घेतले. त्यानंतर आता कढईमध्ये आपण धने भाजून घेऊयात. धनेसुद्धा छान असे लाल भाजून घ्या, जेणेकरून त्याचा कच्चेपणा या मसाल्यामध्ये उतरत नाही, म्हणजे जो वास असतो कच्चट तो त्यामध्ये राहत नाही आणि छान खमंग असा वास आपल्या येसूर मसाल्यामध्ये येतो. तर धने छान असे भाजले गेलेले आहे, तर ते सुद्धा मी ताटात काढून घेते. धने भाजल्यानंतर इथे भाजून घेणार आहेत गहू. गहू पण छान असे लाल भाजले जातात. गहू भाजल्यानंतर थोडेसे फुगतात, ते फुगले की समजायचं गहू भाजलेले आहेत. अशा पद्धतीने गहू भाजून घ्या. त्यानंतर गहूही मी ताटात काढून घेतले. आता मी जे खडे मसाले आहे आणि जिरे वगैरे आहेत ते भाजून घेणार आहे. तर इथे कढई पुन्हा गॅसवर ठेवली आणि आता त्यामध्ये जिरे भाजून घेते. ते जिरेही थोडेसे असे लालसर परतून भाजून घ्यायचे आहेत. जिऱ्यांना थोडंसं एक दोन सेकंद जरी हलवलं तरी ते छान भाजले जातात आणि मग ते लगेच आपण काढून घेणार आहोत. तर मगाशी साहित्यामध्ये मला हळकुंड दाखवायचे राहून गेले, त्याबद्दल माफ करा. तर आता मी कढईमध्ये थोडेसे हळकुंड फोडलेले भाजून घेणार आहे. त्याने आपल्या मसाल्याला छान असा रंग येतो आणि चवही वाढते. तर इथे मी हळकुंड भाजून घेते आणि तेही ताटामध्ये ट्रान्सफर करून घेऊयात. त्यानंतर खडे मसाले भाजून घेणार आहे. खडे मसाल्यामध्ये मी एक दोन दालचिनीचे तुकडे, लवंग, मिरे आणि तमालपत्र घेतलेले आहे. तुम्ही आणखीही खडा मसाला वापरू शकता, परंतु माझ्याकडे एवढेच साहित्य उपलब्ध होते त्यामुळे मी एवढेच भाजून घेतले आहे. त्याचाही छान असा सुगंध आपल्या मसाल्याला येतो. तर हे सर्व साहित्य आता मी ताटामध्ये काढून घेतलेले आहे आणि आपल्याला हे सर्व साहित्य थंड करून घ्यायचे आहे. आपले सर्व साहित्य आता गार झालेले आहे, थंड झालेले आहे. तर ते आता आपल्याला मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करून ते त्याचा बारीक कूट करून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये दळून घेतल्यानंतर आपल्याला हे चाळणीने चाळून काढायचे आहे, जेणेकरून जो भरडा असेल तो पुन्हा आपल्याला बारीक करून टाकता येईल. तर इथे छान असा आपला येसूर मसाला रेडी झाला आहे. हा तुम्ही नॉनव्हेजसाठी वापरू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.